धरणातील पाण्याने त्याला आकर्षित केले होते. जसे धरणाचे पाणी दिसले तसे तो धावत गेला आणि पाण्यामध्ये डायरेक्ट उडी मारली आणि तो याच धरणाच्या पाण्यात स्वच्छंदपणे पोहू लागला. जसा त्याला कॉन्फिडन्स आला तसा तो थोडा थोडा हात मारत धरणाच्या पाण्यात अधिक खोलवर जाऊ लागला आणि अगदी थोड्या वेळातच तो दिसेनासा झाला. थोड्या वेळातच तो या धरणाच्या तळाशी शांतपणे विश्रांती घेत होता. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात Dilip Thorat vlogs हे माझे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, आपल्याला थोडासा अंदाज आलाच असेल. ही बातमी आहे पुणे परिसरातील नायगाव या ठिकाणची, तालुका खंडाळा. अतिशय मनाला वेदना आणणारी ही बातमी आहे. चला तर पाहूया नेमकी ही बातमी काय आहे ती. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गावच्या यात्रा चालू आहेत आणि या यात्रेसाठी अनेक पाहुणे एकमेकांकडे जात असतात. अशाच एका यात्रेसाठी एक आजोबा आणि त्यांचा नातू रुद्र चव्हाण वय वर्ष 8 हे आपल्या पाहुण्यांकडे आले होते. यात्रा मोठी छानपैकी झाली होती आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारात या मंडळींचा धरणामध्ये पोहण्याचा विचार पक्का झाला. आजोबा, नातू आणि अजून दोघेजण. दुपारी 12 वाजता कडक ऊन पडले होते आणि हे कडक ऊन पोहण्यासाठी हे वातावरण अगदी छान होते. तसा रुद्रही पोहण्यात पटाईत होता, त्यामुळं यांचं पोहण्यासाठी जाण्याचा बेत ठरला. हे चौघेजण धरणाच्या दिशेने निघाले. जसं धरण जवळ आलं तसं रुद्र पोहण्यात पटाईत असल्यामुळं त्याचं रक्त सळसळलं. त्याने ह्या तिघांना सोडून डायरेक्ट धावत जाऊन उडी मारली ती धरणामध्ये.
छानपैकी पोहू लागला. बरचसं अंतर कापत तो पुढे गेला आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हा रुद्र गटांगळ्या खाऊ लागला. या तिघांना वाटलं रुद्र पोहतोयच, पण क्षणातच क्षणातच रुद्र दिसेनासा झाला, गेला. रुद्र धरणाच्या तळाशी शांतपणे विश्रांती घेत होता आणि हे बघून, रुद्र दिसत नाही हे बघून त्या 50 वर्षीय आजोबांनी पाण्यात उडी घेतली रुद्रला वाचवण्यासाठी. पण त्यांनाही पाण्याचा अंदाज आला नाही आणि तेही रुद्र शेजारीच पाण्याच्या तळाशी, धरणाच्या तळाशी शांतपणे विश्रांती घेत होते. त्यांनाही आपला जीव वाचवता आला नाही. रुद्रचा जीव तर सोडाच, पण त्यांना स्वतःचाही जीव वाचवता आला नाही. दोन मृत्यू झाली होती. दोन मरणं एकमेका शेजारी पहुडली होती. किती विदारक आहे मित्र हो. आजोबा आणि नातू यांचा दुर्दैवी अंत झाला होता. नका हो, असा अविचार करू नका. पाणी, आग आणि निसर्ग यांच्याशी खेळ खेळू नका. त्यामुळं हे असे दुर्दैवाचे प्रसंग आपल्यावर अनेक वेळा येतात. हे माहीत असून सुद्धा 50 वर्षीय आजोबांनी का हा विचार केला की आपण 8 वर्षाच्या रुद्राला घेऊन पोहायला जायचं? हा विचार नव्हता, हा अविचार होता. ही विनाशकाले विपरीत बुद्धी होती. किंवा लल्लाटी जे काही लिहिलेलं होतं, सटवीने लल्लाटी जे काही लिहिलेलं होतं ते घडलं. मित्र हो, आपल्या कुटुंबाला जपा, आपल्या स्वतःला जपा. पाणी, निसर्ग आणि आग यांच्याशी कधीही खेळू नका. हे जाता जाता ही एक शेवटची विनंती मी तुम्हाला करतो. मित्र हो, रुद्र चव्हाण तर गेलाच, बरोबर आजोबाही गेले. याच नोटवर आज आपण इथे थांबूया. पुढची बातमी आपल्यासाठी मी लवकरच घेऊन येतोय. तोपर्यंत नमस्कार. हो, पण चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. म्हणजे पुढच्या ज्या काही बातम्या आहेत त्या आपल्यापर्यंत अगदी सहजपणे पोहोचू शकतात. नमस्कार.